विधानसभेला वीस हजार मतदार बाहेरून आणलेत असं मोठं विधान विलास भुमरे यांनी केलंय. स्थलांतरित वीस हजार मतदारांना बाहेरून आणलं, त्या मतदानाचा मला शंभर टक्के फायदा झालाय असं भुमरे म्हणाले. संभाजीनगरमधील मेळाव्यात त्यांनी हे वक्तव्य केलंय. या भाषणादरम्यान विलास भुमरेंना एकनाथ शिंदेंनी मध्येच रोखलंय.
त्या पदाचे उमेदवाराचे कॅपेबल असतात, बाहेर होतो त्यांना. माझ्या मतदारसंघातलं वीस हजार मतदान हे बाहेर स्थलांतरित झाले होते, त्या लोकांना मी मतदाना दिवशी घेऊन आलो साहेब. आपल्या गावातील, आपल्या मतदारसंघातील किती मतदार बाहेरगावी स्थलांतरित झाले, आपण याची याद्या केल्या पाहिजे. कारण की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा आला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.